नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एखाद्या साध्या आकर्षणाच्या टिप्सबद्दल नाही तर अखंड चिरजीव नात्याच्या पायाबद्दल बोलणार आहोत. तुम्ही कधी नदीला पाहिलं आहे? ती वाहत असताना कोणी तिला शिकवत नाही की समुद्राला कुठे भेटायचं आहे. ती स्वतः तिचे स्वभाव आहे, तिची प्रकृती आहे. त्याचप्रमाणे पुरुष आणि स्त्रीचे मिलन कोणत्याही युक्तीने किंवा चलाकीने होत नाही, तर ते एका अत्यंत खोल समजुतीने घडतं. मित्रांनो, आजकाल अनेक पुरुष ही चूक करतात, जे विचारतात स्त्रीला आकर्षित कसे करू, कोणती तंत्रे वापरू. पण एक सत्य हे आहे की स्त्री तुमच्याकडे तेव्हाच खेचली जाईल जेव्हा तुम्ही तिच्या आत्म्याशी संवाद साधायला शिकाल. शारीरिक सौंदर्य, संपत्ती किंवा गोड शब्द हे फक्त पहिली पायरी आहेत. खरा संबंध जोडला जातो तो थेट आत्म्याशी. मित्रांनो, स्त्री नेहमी त्या पुरुषाकडे खेचली जाते जो तिला आपला आत्मा उघडून दाखवू शकेल, जो धाडस करून खरा असतो. आत्म्याशी खोली तेव्हा येते जेव्हा पुरुष आपल्या भीती, आपल्या असुरक्षितता आणि आपल्या खऱ्या इच्छा तिच्यासमोर ठेवतो. जर तुम्ही केवळ रुबाब आणि मुखवटा दाखवलात तर ती काही काळ तुमच्यासोबत राहील आणि निघून जाईल. पण जर तुम्ही तुमच्या आत्म्यातला प्रामाणिकपणा दाखवला तर तुमच्या खोल इच्छांना तिच्यासोबत शेअर केले आणि तुमच्या कमजोरपणाला विश्वासपूर्व जवळ केले तर कधीही दूर जाणार नाही. मित्रांनो, हा आत्म्याचा संवाद कोणत्याही शारीरिक आकर्षणापेक्षा अधिक खोल आहे. नंबर 1, तिला कठोर बनवू नका. तुमच्या स्थैर्यामध्ये तिला कोमलता टिकवू द्या. अनेक पुरुषांना असं वाटतं की आजच्या जगात स्त्रीने त्यांच्यासारखं कठोर, तार्किक आणि व्यावहारिक असावं. पण मित्रांनो, स्त्रीत्व ही निर्मिती आणि पोषण करण्याची शक्ती आहे. ती तुमच्या आयुष्यात भावनात्मक ओलावा आणि सौंदर्य आणते. मित्रांनो, स्त्री पुरुषाचे सर्वात मोठे कर्तव्य आहे की त्याने आपल्या बाजू मजबूत उपस्थितीने असं वातावरण निर्माण करते जिथे स्त्रीला असुरक्षित वाटेल तिथे आणि तिला तिच्या कोमलतेसाठी संघर्ष करावा लागणार नाही. तिला मित्रांनो कठोर निर्णय घेण्यास किंवा भावनिक संरक्षण करण्यास भाग पाडू नका. जेव्हा तुम्ही तिला तुमच्यासारखे बनवण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही तिच्या नैसर्गिक चमत्काराला दाबून टाकता. तुमच्या स्थैर्यामध्ये आणि आधारामध्ये जेव्हा तिला तिचे अंतर्ज्ञान आणि कोमलता वापरण्याची जागा मिळेल तेव्हा ती तुमच्या आयुष्यात रंग आणि भरभराट आणेल. तिच्या कोमलतेचं रक्षण करणे हे तुमच्या पुरुषार्थाचं खरं लक्षण आहे. कोमलतेचे रक्षण करण्यासाठी तिला पिंजऱ्यात ठेवू नका, उलट तिच्यावर विश्वास ठेवून तिला उडण्याची मुभा द्या. हेच तर आपले रहस्य आहे. मित्रांनो, नंबर 2, तिला विश्वासात घ्या, चौकशी नाही. नात्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे असुरक्षिततेमुळे स्त्रीच्या प्रत्येक हालचालीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न असणे. मित्रांनो, तुम्ही तिला जेवढे पकडून ठेवाल तेवढी ती दूर पळेल, कारण पकडणे हे प्रेम नाही तर मालकीची भावना आहे. स्त्रीच्या आत्म्याला स्वातंत्र्याची आणि स्व अभिव्यक्तीची तहान असते. जर पुरुषाने हे समजून घेतले की तुमचे प्रेम तिच्यावरचा विश्वास दाखवते, तर प्रत्येक वेळी तुमच्याकडेच परत येईल. तिला तिच्या मैत्रिणीसोबत वेळ घालवायला, तिचे छंद जोपासायला किंवा तिच्या कामात स्वतःची जागा बनवायला जागा द्या. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तिला कोणत्याही जाब न विचारता आणि शंका न घेता विश्वास देता, तेव्हा तिला जाणवते, हा पुरुष माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतोय. हा विश्वास तिला जगात सुरक्षित आणि मुक्त वाटेल. जगात बंधने आणि नियंत्रणे सोडून ती नेहमी तिच्या पुरुषाकडे धाव घेईल, ज्याने तिला उडण्यासाठी पंख आणि परतण्यासाठी घर दिले आहे. तिच्या कामात जागा देणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच तिला तुमच्या जीवनात महत्त्वाच्या कामांमध्ये सहभागी करून घेणे. मित्रांनो, हे आहेत आपले दुसरं रहस्य. मित्रांनो, नंबर 3, तिला तुमच्या सामर्थ्याचा भाग बनवा, ओझे नको. नातेसंबंध अनेकदा केवळ व्यावहारिक जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबून जातात. पुरुषाला स्वतः अंतिम निर्णय घेणारा किंवा एकटा लढणारा मानतो आणि तो कुटुंबाचे ओझे एकटाच उचलतो. म्हणून त्यामुळे स्त्रीला दुर्लक्षित आणि केवळ व्यवस्थेची काळजी घेणारी असल्याचं वाटू शकतं. त्यामुळे हे लक्षात घ्यावं की स्त्रीला केवळ तुमच्या यशाचे फळ नको आहे, तिला तुमच्या संघर्षाचा आणि सामर्थ्याचा भागीदार व्हायचा आहे. मित्रांनो, तुमचं खरं नेतृत्व तेव्हा जेव्हा तिला दिसेल तेव्हा तिला महत्त्वाच्या निर्णयांमध्ये, आर्थिक नियोजन आणि भविष्याच्या ध्येयांमध्ये भागीदार बनवलं. जेव्हा तुम्ही तिला विचाराल, तुझ्या अनुभवाचा आणि बुद्धीचा यात काय हातभार लागेल, तेव्हा तिच्या आत्म्याला सन्मान मिळतो. मित्रांनो, बाहेरच्या जगात पुरुष कठोर असला तरी आतून त्याला त्याचं समजूतदार आणि मित्राचा पाठिंबा हवा असतो. जर पुरुष तिला केवळ घरातील कामे देईल तर ती तुमच्या नेतृत्वाला कंटाळून जाईल. तिला भागीदार बनवताना तिचे मूल्य केवळ तिच्या शारीरिक रूपावर ठेवू नका. हे आपले आहे महत्त्वाचे सत्य. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तसेच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना विनंती करते.